मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रातील युती आघाड्यांचं चित्र आता जवळजवळ स्पष्ट होत चाललंय. त्या दृष्टीनंच काहीच दिवसांपूर्वी असे आकडे बाहेर आले होते की महायुतीमध्ये भाजप 32 जागांवर निवडणूक लढवेल, तर शिंदे गट आणि अजितदादा गटाला प्रत्येकी 10 आणि 6 अशा जागा वाटून येतील. मागच्या व्हिडिओत आपण भाजप कोणत्या जागांवरती निवडणूक लढवेल यावर चर्चा केली होती. आजच्या व्हिडिओत आपण शिंदे गट कोणत्या जागांवर निवडणूक लढवू शकतो हे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं vishaych bhari. मंडळी, सध्याची महायुतीमधील जागांची समीकरणं पाहता शिंदे गट हा युतीमधील भाजपानंतरचा दुसरा सर्वात मोठा पक्ष आहे. शिंदे गटाचे सध्या एकूण 13 खासदार आहेत. तसेच इतर 2-3 मतदारसंघांमध्ये शिंदे गटाची ताकद बऱ्यापैकी आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता शिंदे गटाकडून काही अपवाद वगळता बहुतांश खासदारांना पुन्हा उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार शिंदे गटाचे लोकसभा निवडणुकीसाठीचे उमेदवार पुढील प्रमाणे असू शकतात. तर बघा, शिंदे गटाला मिळू शकते अशी पहिली जागा आहे ती म्हणजे बुलढाणा. मंडळी, बुलढाणा हा मतदारसंघ शिंदे गटाच्या ताब्यात राहणार हे जवळपास निश्चित आहे, कारण या मतदारसंघात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे सलग 3 वेळा निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. प्रतापराव जाधव यांनी या मतदारसंघातून सलग 3 वेळा विजय मिळवलेला आहे. गेल्या लोकसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांचा पराभव केला होता. त्यावेळी वंचितच्या उमेदवाराने घेतलेली मतं ही जाधव यांच्या पथ्यावर पडली होती. मात्र यावेळी वंचितने महाविकास आघाडीला पाठिंबा दिल्यास प्रतापराव जाधव यांना ही निवडणूक जड जाऊ शकते. पण इथलं एकूण पक्षीय बलाबल बघता ही जागा प्रतापराव जाधव यांनाच मिळणार हे जवळपास निश्चित आहे. बाकी इथून स्वाभिमानीचे रविकांत तुपकर हे सुद्धा इच्छुक आहेत, तर भाजपच्या आमदार श्वेता महाले यांचं सुद्धा नाव इथून चर्चेत आहे. अजितदादा गट सुद्धा इथून निवडणूक लढवण्यास आग्रही आहे. अजितदादा गटाचे राजेंद्र शिंगणे यांनी इथून गेल्या वेळेस निवडणूक लढवली होती. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे इच्छुक असल्याचं बोललं जातंय. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाला मिळू शकते अशी दुसरी जागा आहे ती म्हणजे रामटेक. मंडळी, रामटेक मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे कृपाल तुमाने आहेत. त्यामुळे जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ शिंदे गटाकडे जाणार अशी शक्यता वर्तवली जाते. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव असून कृपाल तुमाने यांनी या मतदारसंघातून सलग 2 वेळा विजय मिळवलेला आहे. 2019 मध्ये तुमाने यांनी काँग्रेसचे उमेदवार किशोर गजभिये यांचा 1,26,000 मतांनी पराभव केला होता. तर 2014 मध्ये त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते मुकुल वासनिक यांना पराभूत केलं होतं. आता या मतदारसंघात काँग्रेसकडून कुणाल राऊत आणि गेल्या निवडणुकीत पराभूत झालेले किशोर गजभिये यांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली. यानंतर तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भावना गवळी ह्या सध्याच्या विद्यमान खासदार आहेत. त्यांनी या मतदारसंघातून सलग 3 वेळा बाजी मारली. तर आधी सुद्धा वाशिम या स्वतंत्र लोकसभा मतदारसंघातून त्यांनी 2 वेळा खासदारकी भूषवली.
आताही शिंदे गटाकडून पुन्हा एकदा भावना गवळी यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. 2019 मध्ये भावना गवळी यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव ठाकरे यांचा जवळपास 1,18,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपचे 4 तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे. मात्र सध्या शिंदे गटात असणाऱ्या भावना गवळी आणि भाजपचे संजय राठोड यांच्यात तीव्र मतभेद आहेत. त्यामुळे ही बाब भावना गवळी यांच्यासाठी काहीशी अडचणीची ठरू शकते. महायुतीच्या जागा वाटपामध्ये इथल्या विद्यमान खासदारांमुळे शिंदे गटाला मिळू शकतो असा चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली. मंडळी, हेमंत पाटील हे इथले सध्याचे विद्यमान खासदार आहेत. तसेच ते सध्या शिंदे गटामध्ये आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांचा 2,77,856 मतांनी पराभव केला होता. सध्या या मतदारसंघात भाजपचे 3, शिंदे गटाचा 1 तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 आमदार आहे. सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघामध्ये हेमंत पाटील यांना उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित आहे. तसंच इथलं एकूण पक्षीय बलाबल पाहता इथं महायुतीच्या उमेदवाराचं पारडं जड राहण्याची शक्यता आहे. यानंतर शिंदे गटाला मिळू शकतो असा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नाशिक. मंडळी, हा लोकसभा मतदारसंघ हा महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिंदे गटाला मिळू शकतो. हेमंत गोडसे हे इथले विद्यमान खासदार आहेत. गोडसे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या समीर भुजबळ यांचा 2,92,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातील 3 आमदार हे भाजपाचे तर 2 राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि 1 आमदार काँग्रेसचा आहे. शिंदे गटाकडे इथे एकही आमदार नाही. त्यामुळे जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ मिळवण्यासाठी शिंदे गटाला तारेवरची कसरत करावी लागू शकते असं बोललं जाते. पण तरी सुद्धा शिंदे गटानं इथं स्ट्रॉंग दावा ठोकलेला आहे. ही जागा शिंदे गटाला मिळाल्यास इथं हेमंत गोडसे हेच उमेदवार असतील. तसंच इथं भाजपासह ajit pawar गटाची बऱ्यापैकी ताकद असल्यानं वरकरणी महायुतीचं पारडं जड असेल. यानंतर शिंदे गटाला मिळू शकतो असा सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण. मंडळी, शिंदे गटाच्या ताब्यात असलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. या मतदारसंघावरून शिंदे गट आणि भाजपामध्ये जोरदार दावे प्रतिदावे केले जात आहेत. मात्र विद्यमान खासदार शिंदे गटाचा असल्यानं इथं श्रीकांत शिंदे हेच येथील पुढचे उमेदवार असतील असं मानण्यात येते. 2019 मध्ये श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादीच्या बाबाजी पाटील यांचा तब्बल 3,44,000 मतांनी पराभव केला होता. इथले 3 आमदार हे भाजपाचे तर एक शिंदे गटाचा आहे. इथं एक आमदार मनसेचा आहे तर sharad pawar गटाचा एक आमदार सुद्धा इथं आहे. इथलं एकंदरीत चित्र बघता या वर्षीची निवडणूक काटेकी होणार हे नक्की. मंडळी, महायुतीच्या जागा वाटपामध्ये शिंदे गटाकडे राहील असा सातवा मुंबईतील मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघ. राहुल शेवाळे हे इथले विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019 मध्ये काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांचा 1,52,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपचे 2 तर शिंदे गटाचा एक आमदार आहे. इथं राष्ट्रवादी काँग्रेस, ठाकरे गट आणि काँग्रेस यांचा प्रत्येकी एक आमदार आहे. आता या मतदारसंघात राहुल शेवाळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. मात्र इथं महायुती आणि महाविकास आघाडीची ताकद समसमान असल्यामुळं इथून अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. त्यानंतर शिंदे गटाला मिळू शकतो असा आठवा मतदारसंघ तो म्हणजे शिर्डी.
मंडळी, इथं शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे हे खासदार आहेत. इथं काँग्रेसचे 2, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आमदार आहेत, तर भाजपा आणि ठाकरे गटाचा इथं एक एक आमदार आहे. विद्यमान खासदार असल्यामुळं महायुतीकडून इथल्या उमेदवारीची माळ पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे यांच्याच गळ्यात पडण्याची दाट शक्यता आहे. यानंतर या यादीतला 9वा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मंडळी, मावळमध्ये महायुतीमधील तिन्ही पक्ष इच्छुक आहेत. मात्र इथून शिंदे गटाच्या श्रीरंग बारणे यांची उमेदवारी निश्चित आहे. श्रीरंग बारणे हे येथील विद्यमान खासदार असून 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्थ पवार यांचा 2,15,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 2, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2, तर शिंदे गट आणि अपक्ष असे प्रत्येकी एक एक आमदार आहेत. येथील राजकीय समीकरणं महायुतीला अनुकूल आहेत, त्यामुळे इथून श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जवळपास फिक्स आहे. अर्थात पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी द्यावी या मागणीनं मध्यंतरी जोर धरला होता, तरी सुद्धा बारणेंची या मतदारसंघातील दावेदारी पक्की मानण्यात येते. यानंतर या यादीतला 10वा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर. संजय मंडलिक हे इथले विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत संजय मंडलिक यांनी धनंजय महाडिक यांचा 2,70,000 मतांनी पराभव केला होता. विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीनं वर्चस्व राखलं होतं. मात्र धनंजय महाडिक हे भाजपात गेल्यामुळे इथली समीकरणं बदलली आहेत, त्यामुळे इथं अटीतटीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात धनंजय महाडिक हे भाजपाकडून उत्सुक असले तरी संजय मंडलिक यांची महायुतीमधली दावेदारी फिक्स असल्याचं बोललं जातंय. तर बघा, राज्यभर एकूण असं सगळं चित्र आहे. 2019च्या विनिंग सीटच्या आधारावरती शिंदे गट महायुतीच्या जागा वाटपात दावा करू शकतो, पण त्यांना या सगळ्या व्यतिरिक्त अजून जागा मिळतात का हा इथं मोठा प्रश्न असेल. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शिंदे गटाला या 10 जागा मिळतील का, की या व्यतिरिक्तही ते अजून काही जागांवरती दावा करू शकतील? यापैकी किती ठिकाणी शिंदे गट विजयी होऊ शकतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर तिथं सुद्धा आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.